सदस्य किशोरदादा, ताईंते गावातील ताई, नंतर पालक आणि तसेच आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख साहेब आज या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सरपंच दादांनी यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं असे मी त्यांना विनंती करतो.
माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्र शासनाकडून गणवेशचा दुसरा टप्पा आपल्या शाळेमध्ये मान्यवरांच्या हस्ते वितरित होतो आहे. स्काउट आणि गाईडचा तो गणवेश आहे. आपल्या एकशे पासष्ट विद्यार्थ्यांसाठी गणवेश आलेले आहेत आणि उर्वरित तेहतीस विद्यार्थ्यांना बूट वाटपाचा कार्यक्रम आज होणार आहे. तर उरलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आपल्या शाळेतल्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना गणवेश आणि बूट पायमोजे यांचा लाभ दिला गेलेला आहे. आपण सगळेजण या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते हे सगळे वस्तू स्वीकारत आहोत. आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, रोज शाळेमध्ये गणवेश घालूनच यायचं, बूट पायामध्ये असले पाहिजेत आणि शाळेचा मुलगा हा एकदम टुमदार आणि सुंदर दिसला पाहिजे. नियमित शाळेमध्ये येऊन आपण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिकून मोठं झालं पाहिजे.